100 पेक्षा जास्त भरल्या भाज्यांची लज्जत वाढवणारा आज आपण एक मस्त जादुई मसाला बघणार आहोत. असा मसाला तुम्ही एकदाच करून ठेवला की अगदी महिनाभर तुम्ही हा वापरू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये चमचमीत भरल्या भाज्यांचा मसाला बघणार आहोत. आता हा स्टोअर कसा करून ठेवायचा आहे, महिनाभर टिकून राहण्यासाठी कोणत्या टिप्स वापरायचं कसा, यापासून कोणकोणत्या भरल्या भाज्या तयार करता येणार आहे, इत्यंभूत सर्व माहितीसह ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असेल तर Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. भरल्या भाजीचा मसाला बनवण्यापूर्वी सगळ्यात पहिल्यांदा हा मसाला वापरून आज आपण भरली मिरची कशी बनवायची ते बघणार आहोत. अशी मिरची तुम्ही एकदाच करून ठेवली तर अगदी 2 ते 3 दिवस व्यवस्थित राहते, म्हणजे प्रवासाला सुद्धा तुम्हाला ही नेता येणार आहे. तर भरल्या मिरच्या बनवण्यासाठी तसं बघायला गेलं तर बाजारामध्ये भरपूर प्रकारच्या मिरच्या उपलब्ध असतात. कोणतीही मिरची वापरून तुम्ही सेम पद्धतीने ही मिरची मसाला तयार करू शकता. इथे आपण कमी तिखट, पोपटी रंगाच्या आणि नेहमीपेक्षा थोड्याशा मोठ्या आकाराच्या मिरच्या घेतलेल्या आहे. खूप जास्त तिखट नसतात आणि चवीलाही अगदी छान असतात. तर इथे आपण साधारणतः पाव किलो प्रमाणात कमी तिखट किंवा ज्याला भावनगरी मिरची म्हणतो ते घेतलेलं आहे. भरपूर पाण्यामध्ये चमचाभर मीठ घालून 10 मिनिटांसाठी पाण्यामध्ये भिजत घातलंय. मिठाच्या पाण्यामध्ये अशा या मिरच्या भिजत ठेवल्या तर यावर लागलेली पेस्टिसाइड्स, धूळ माती सगळी स्वच्छ होऊन अशी ही करकरीत मिरची आपल्याला मसाला बनवण्यासाठी तयार मिळते. कॉटनच्या कापडावर घेऊन स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आता हवं असेल तर थोडा वेळ उन्हामध्ये ठेवू शकता किंवा तुम्हाला हवं असेल तर कॉटनच्या कापडाने स्वच्छ पुसून घेऊ शकता. सगळ्या मिरच्या अशा आपण पुसून घेतलेल्या आहे. आता तुम्हाला जर यातलं देठ काढून टाकायचं असेल तर देठसुद्धा काढून टाकू शकता, घ्यायचं असेल तर माझ्याप्रमाणे घेऊ शकता. आणि मध्यभागी अशी ही सुरीने आपण चीर दिलेली आहे. आता तसं बघायला गेलं तर ही मिरची फार जास्त तिखट नसते, पण तुम्ही जर अजिबात तिखट खात नसाल तर फक्त आपल्याला ही मिरची हातावर अशी ही उलटी करून घ्यायची आहे, म्हणजे यातलं सगळं बी आपल्या हातावर येतं आणि अगदी सहजरित्या हे आपण स्वच्छ करू शकतो. जर तिखट खात असाल तर मिरची सकट भरली मिरची करू शकता. अशा या सगळ्या मिरच्या आपण बिया काढून स्वच्छ करून घेतलेल्या आहे. आता बऱ्याचदा काय होतं, कोणतीही भरली भाजी असेल तर खाताना थोडीशी ना पानसट लागते, मग अशी ही चिरून घेतली तर यामध्ये चिमूटभर मीठ भरायचं आहे. असं केलं तर एक तर भाजी खाताना पानसट लागत नाही, जो मसाला आपण यामध्ये भरू तो चांगला चिटकून याला बसतो, कारण मिठाला थोडंसं पाणी सुटतं. तशा या काही ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. सगळ्या मिरच्यांना पण असं हे मीठ लावून साधारणतः एक 5 मिनिटासाठी बाजूला ठेवून दिलेलं आहे. आता 5 मिनिटं आहेत तोवर इथे पटकन मस्त भरल्या भाज्यांचा मसाला बघणार आहोत. असा मसाला तुम्ही एकदाच करून ठेवला तर अगदी महिनाभर फ्रीजमध्ये व्यवस्थित राहतो. जेव्हाही वापरायचं असेल फक्त काढायचं, थोडं रूम टेम्परेचर करायचं आणि कोणत्याही भरल्या भाज्या तुम्ही यापासून तयार करू शकता.
त्यासाठी स्वच्छ कोरडं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. घेतलेली सगळी जिन्नस एखाद्या वाटीने तुम्हाला मोजून घ्यायचं आहे. इथे आपण 1 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 200 ग्रॅम प्रमाणात भाजून सालं काढून शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे सालासकट घेतलं तरीसुद्धा चालू शकेल, पण थोडंसं खरपूस तुम्हाला भाजून घेणं गरजेचं आहे. ज्यांना कोणाला शेंगदाणा चालत नसेल, ॲसिडिटी वगैरे होत असेल तर भाजलेली डाळवं असते ना किंवा भाजलेले चणे असतात तर ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तर शेंगदाण्याला पर्याय तुम्ही डाळवं किंवा चणे वापरू शकता. ज्या वाटीने 1 कप तुम्ही शेंगदाणा घेतलेला आहे अगदी त्याच वाटीने किंवा कपाने अर्धी वाटी आपण इथे सुकं खोबरं आपण चिरून घेतलेलं आहे. तुम्ही किसून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल, थोडंसं भाजून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. इथे आपण 2 चमचे पांढरे तीळ घेतलेले आहे. आता कॅल्शियम भरपूर असतं तिळामध्ये, असं खाल्लं जात नाही तर वाटणामध्ये आपण इथे 2 चमचे पांढरे तीळ घातलेले आहे. अर्धा चमचा साधं जिरं घातलेलं आहे. 1 चमचा भरून आपण इथे धना जिरा पूड घेतलेली आहे, जी आपल्या कुकिंग तिकीट मराठीचीच आपण इथे वापरलेली आहे. धने जिरे पूड तुमच्याकडे नसेल तर 1 चमचा धने, अर्धा चमचा जिरं तुम्ही इथे वापरू शकता. सोबतच 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. लहान आकाराच्या असेल तर थोडं जास्त घातला तरी सुद्धा चालू शकेल. सोबतच इथे आपण आपला एक सिक्रेट मसाला घालणार आहोत, जो आपला कुकिंग तिकीट मराठीचा कोल्हापुरी घाटी मसाला आहे, ज्याला तुम्ही कांदा लसूण मसाला सुद्धा म्हणता. तर या मसाल्यामध्ये 4 वेगवेगळ्या प्रकारच्या सुक्या लाल मिरच्या, 37 प्रकारचे खडे गरम मसाले घातलेले आहे. शिवाय कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर अगदी सगळं भरभरून आपण यामध्ये वापरलेलं आहे. शिवाय कोणत्याही प्रकारचा आर्टिफिशियल कलर किंवा फ्लेवर वापरलेला नाही. खरपूस भाजून डंकावर कुटून हे मसाले तयार केलेले आहे. तुम्हाला जर आपले कुकिंग तिकीट मराठीचे मसाले ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये Whatsapp नंबर दिलेला आहे. ऑर्डर करण्यासाठी एक तर Whatsappला मेसेज करू शकता किंवा एक लिंक दिलेली आहे, त्यावर फक्त क्लिक केलं की अगदी Whatsappला तुम्ही आमच्याबरोबर कनेक्ट होऊ शकता. मेसेज करून तुम्ही हे सगळे मसाले आमच्याकडून ऑर्डर करू शकता किंवा पिन कमेंट किंवा डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे, लिंकवर फक्त क्लिक करून डायरेक्ट Whatsappला तुम्ही आमच्याबरोबर कनेक्ट होऊ शकता. सोबतच अगदी पाव चमचा हळद घातलेली आहे, अर्धा चमचा आपण इथे मीठ घातलेलं आहे. मीठ प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, मसाला तुमचा खराब करत नाही. अजिबात पाण्याचा तेलाचा उपयोग न करता मिक्सरला चालू बंद चालू बंद करत हलकंसा मोठा मोठा मसाला आपल्याला फिरवून घ्यायचा आहे. असा हा छान सुटसुटीत मोकळा मस्त सुगंधित तुमचा हा भरल्या भाज्यांचा मसाला तयार झालेला आहे. थोड्या प्रमाणात करू शकता, जास्त प्रमाणात करू शकता. अगदी फ्रीजमध्ये व्यवस्थित महिनाभर टिकून राहतो, अजिबात खराब होणार नाही. फक्त जेव्हाही तुम्हाला वापरायचा असेल फक्त थोडा रूम टेम्परेचर करा आणि नंतर तुम्ही हा मसाला वापरू शकता. भरली भेंडी असेल, तोंडली असेल, कारला असेल, वांगं असेल, अगदी कोणत्याही प्रकारच्या भरल्या भाज्या तुम्ही तयार करू शकता. आता हा मसाला वापरायचा कसा ते बघणार आहोत. आता पाव किलो आपल्या या भावनगरी मिरच्या आपण चिरून घेतलेल्या होत्या, तर त्यानुसार अंदाजे आपण इथे मसाला घेतलेला आहे. साधारणतः अर्धा पाऊण कप इतका हा मसाला पाव किलो भाज्यांसाठी अगदी पुरेसा आहे. थोडीशी कोथिंबीर भुरभुरणार आहोत.
थोडीशी मसाल्याची टेस्ट करा, गरज वाटली तर थोडंसं मीठ घालू शकता, कारण आपण फक्त मसाल्याला पुरेल इतकंच मीठ घातलेलं आहे. आणि चमचाभर आपल्याला इथे कच्चं तेल घ्यायचं आहे. अजिबात इथे पाण्याचा उपयोग आपण केलेला नाही. सगळी जिन्नस छान चोळून चोळून घेणार आहोत. तर मसाल्यामध्ये आपण सगळी जिन्नस वापरलेली आहे. शिवाय आपण कांदा लसूण मसाला किंवा घाटी मसाला वापरलेला आहे, तर त्यामध्ये सुद्धा सगळी जिन्नस असतात, म्हणजे वेगळं तुम्हाला यामध्ये काही वापरावं लागत नाही. मस्त मसाल्याचा छान सुगंध पसरलेला आहे. थोडंसं आणखीन तेल घालून नुसत्या भाकरीबरोबर खायला सुद्धा अगदी मस्त लागतं. आता यामध्ये आपण हा मसाला भरणार आहोत. आता बऱ्याच जणांना वांगं असेल, दोडकं असेल किंवा कोणत्याही प्रकारच्या भरल्या भाज्या असतील ना, तर त्यामध्ये थोडासा बारीक चिरलेला कांदा आवडतो, तर थोडासा कांदा बारीक चिरून घातला तरीसुद्धा चालू शकेल. मिरचीला घालू नका, पण बाकीच्या भाज्यांना तुम्ही वापरू शकता. तर मीठ लावल्यामुळे तुम्ही बघू शकता व्यवस्थित याला पाणी सुटलेलं आहे. म्हणजे मिरची मसाला खाताना पानसटसुद्धा लागणार नाही आणि थोडंसं मिठामुळे ओलं झाल्यामुळे मसालासुद्धा त्याला चांगला चिटकून बसेल. म्हणजे या पद्धतीने आपण हे करू शकतो. सगळ्या मिरच्यांमध्ये हा मसाला भरून घेतलेला आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, सध्या तसे थंडीचे दिवस सुरू आहेत, तर बाजारामध्ये या भावनगरी मिरच्या भरपूर मिळतात आणि स्वस्तसुद्धा मिळतात. तर अशा वेळेस असा हा मसाला भरून तुम्ही मिरच्या एक 5-6 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतल्यात. आणखीन एक महत्त्वाची अशी गोष्ट, सध्या थंडीचे दिवस सुरू आहेत आणि बाजारामध्ये स्वस्त भावनगरी मिरच्या उपलब्ध होतात. असा मसाला आणून यामध्ये मिरच्या भरून 5-6 दिवस चांगल्या कडकडीत उन्हामध्ये सुकवून घेतल्या तर पावसाळ्याच्या दिवसांमध्ये जेव्हा भाज्या महाग होतात किंवा भाज्या उपलब्ध नसतात, तर अशा वेळेस थोड्याशा तेलावर मिरच्या चांगल्या कुरकुरीत करून तुम्ही याचा तोंडी लावून आस्वाद घेऊ शकता. म्हणजे या पद्धतीने सुद्धा हा मसाला बनवून तुम्ही हे तयार करू शकता. आता दुसरीकडे गॅसवर एक कढई गरम करून घेतलेली आहे आणि यामध्ये पळीभर आपण तेल घेतलेलं आहे. खूप जास्त तेलसुद्धा या भाजीला किंवा या भरल्या मिरच्यांना लागत नाही. हलकंसं तेल गरम झालं की अगदी पाव चमचा हिंग पूड घेतलेली आहे आणि लगेचच भरून घेतलेल्या मिरच्या घातलेल्या आहे. मोठ्या आचेवर साधारणतः 1-2 मिनिटं थोड्याशा वर खाली तेलावर मिरच्या आपल्याला परतून घ्यायचं आहे. असं केलं की भरल्या मिरच्या खाताना थोडंसं स्मोकी फ्लेवर किंवा अगदी मस्त चवीच्या तयार होतात. तर हलक्याशा तुम्ही इथे बघू शकता पांढऱ्या झाल्यासारख्या मिरच्या दिसत असतील. तर 2 मिनिटं मोठ्या आचेवर आपण छान परतून घेतलेले आहे. आता याला पातळ आपण पसरून घेणार आहोत. तुमच्याकडे जर फ्लॅट किंवा गोल असं पॅन असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला हे पसरून करता येईल. झाकण लावायचं आणि मध्यम आचेवर साधारणतः एक 5 मिनिटं आपण मस्त करून घेतलेलं आहे. 5 मिनिटं झालेली आहे तर एका बाजूने भाजी छान होते. आता याची बाजू उलटून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण एक 5 मिनिटं चांगल्या परतून घेणार आहोत. मिरच्या जशा लहान, मोठ्या, मध्यम आकाराची साईज असेल तर त्यानुसार तुम्हाला या शिजवून घ्यायचं आहे. पुन्हा परतून घेतलं आहे, झाकण लावून घेतलेलं आहे. म्हणजे साधारणतः 8 ते 10 मिनिटात दोन्ही बाजूने छान कुरकुरीत एकदम खुसखुशीत भरली मिरची खाण्यासाठी तयार झालेली आहे. मिरच्या संपूर्ण शिजल्या, गॅस बंद केला की एक 4 ते 5 मिनिटांनंतर थोडासा लिंबाचा रस आपण यावर पिळून घेणार आहोत. असं केलं की उरला सुरलेला तिखटपणाला कमी होतो आणि एक तर चटपटीत मस्त तुमची भरली मिरची खाण्यासाठी तयार मिळते.
तर या पद्धतीने नक्की करून बघा आणि कशी झाली आहे कमेंट करून नक्की सांगा. आता एखाद्या दिवशी घरामध्ये भाजीला काही नाही तर चपाती भाकरीबरोबर तुम्ही हे खाऊ शकता. वरण भाताबरोबर तोंडी लावून खाण्यासाठी सुद्धा अगदी मस्त आहे. नक्की करून बघा कसं झालंय कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपले मसाले ऑर्डर करायचे असेल तर नक्की मेसेज करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.